तर राम राम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम आपल्या Patil Biotech यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी आलेलो आहे खरबूज या पिकाच्या प्लॉटमध्ये. मित्रांनो, टरबूज असू द्या, खरबूज असू द्या किंवा डाळिंब असू द्या, जे काही क्रॉस पॉलिनेटेड पिकं आहेत तर या सर्व पिकांमध्ये पॉलिनेशन, ज्याला आपण परागीभवन म्हणतो, परागकण एका फुलातून दुसऱ्या फुलामध्ये जाणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या फक्त मधमाशीमुळे तिथं आपल्याला शक्य झालेल्या पाहायला मिळतात. कुणीतरी म्हणलेलं आहे, जर पृथ्वी तलावावरच्या मधमाशा जर संपल्या तर पूर्णपणे जे काही जग आहे तर ते पूर्णपणे विस्कळीत झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. परंतु शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये आपण एकंदरीत जर विचार केला तर ज्या काही मधमाशाचं प्रमाण आहे तर ते आपल्याला अतिशय कमी प्रमाणात तिथं झालेलं पाहायला मिळतं. मित्रांनो, मी आज आपल्या एका शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये आलेलो आहे. नेमकं त्यांचा प्रात्यक्षिक अनुभव आपल्यासोबत ते इथं शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत गुणवंत पाटील, तालुका जळगाव, जिल्हा जळगाव, उमाळा या परिसरातील आपले शेतकरी मित्र आहेत. राम राम दादा.
राम राम राम.
सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
माझं नाव गुणवंत आधार पाटील, गाव उमाळा, तालुका जिल्हा जळगाव. तर आम्ही प्लॉट ज्या वेळेस लावला त्यावेळेस आम्हाला चिंता लागली, आता माशा कशा येतील बा.
बरोबर.
तेव्हा एक आम्ही केले दुकानावर Patil Biotech म्हणून, त्यांना विचारलं की आम्हाला माशासाठी काहीतरी द्यावा तुम्ही. त्यांनी हे बॉटल दिली.
बरोबर.
या बॉटल आम्ही एक पंपाला 20 ml वापरलं. तर मारल्यानंतर 8 दिवसात माशाही बंगल्यावर दिसल्या, साध्या माशा दिसल्या, आगे माशा दिसल्या. आणि 15 दिवसांनी तरी ते मोड येऊन बसलं जोड.
हां,
तर आम्हाला
म्हणजे इथं जवळ मोवळ पण येऊन बसलं ऑलरेडी.
मोड येऊन बसलं तरी आम्हाला एवढा आनंद वाटला की मग या औषधाचाच काहीतरी प्रकार दिसतोय.
हां हां,
ते मोड येऊन बसलं म्हणजे आम्हाला चिंता दूर झाली. मग सकाळी आम्ही मारलं होतं आणि एकदा 4-5 नंतर मारलं होतं.
बरोबर. क्वीन बी.
हा हा, हे वापरलं आम्ही.
बरोबर. तुम्हाला ह्या औषधाबद्दल नेमकं माहिती कशी भेटली ते?
आम्ही यूट्यूबवर एक व्हिडिओ बघितला होता, मग त्यामार्फत म्हटलं चला चला जाऊनच येऊ दुकानावर क्रांती म्हणून, आणि तिथे विचारू घेऊन येऊ.
बरोबर, आपला जळगावमध्ये क्रांती ट्रेडर्स वरून आणलं होतं.
हा हा, आम्ही काय पहिले महावीर गेलो होतो, पण ते आपल्याकडे नाही म्हणे औषध, तुम्ही तिकडे जा आणि तिथे मिळेल म्हणे.
बरोबर.
मग त्या तिथून गेलो तो त्यांनी बॉटल मिळाला, त्याचा रिझल्ट आम्हाला आज जाणवतोय. आज म्हणजे आम्ही सेटिंग जवळजवळ ते फळं झाले 300 ग्रामचे आणि फुलं चांगले दिसत आहे.
बरोबर. तर दादा, तुम्ही हे जे आपलं Patil Biotech कंपनीचं क्वीन बी या नावाचं हे प्रोडक्ट वापरलेलं आहे, तर यांना किती प्रमाणात मासे आले बाबा? आधी काही दिसत होते का?
नाही, याच्या अगोदर काही दिसल्या नव्हत्या, पण ह्या मारल्यानंतर 2 दिवसांनी भरपूर माश्या दिसल्या लागल्या आम्हाला.
हां, बरोबर. तर दादा, तुम्ही हे जे प्रोडक्ट आहे तर हे वापरून समाधानी आहात का?
हा हा, समाधानी आहे, भरपूर समाधानी आहे.
तुम्ही क्वीन बी व्यतिरिक्त पाटील बायोटेकचे नेमकं कोणते कोणते प्रोडक्ट वापरता?
आम्ही मारले हे, मग हे औषधी मारले आम्ही.
हे आपलं रिलीजर प्लस, अमृत किट वगैरे तुम्ही ऑलरेडी आपल्या प्लॉटला सोडलेले आहेत.
हा हा, हो हो, ते हो हो, ते पण वापरलं.
याच्या व्यतिरिक्त हे जे काही मक्षकारी सापळे आहेत तर तुम्ही दादांच्या हातामध्ये पाऊच पाहू शकता, जुने लावलेले आहेत ऑलरेडी ट्रॅप आपल्या शेतामध्ये.
हो हो, हा, लावलेले.
इकडे जर इकडे ट्रॅपवर दाखवा तुम्ही, आपले मक्षकारी जे ट्रॅप आहेत तर ते दादांनी ॲक्च्युअलमध्ये प्लॉटवरती शेतामध्ये लावलेले आहेत.
आणि मित्रांनो, तुम्ही जर प्लॉटवरती निरीक्षण केलं तर आता सेटिंग व्हायला इथं सुरुवात झालेली आहे. इथं पाहू शकता कशा प्रकारे जी सेटिंग आहे, जे फळ आहे तर ते बनायला इथं लागलेलं आहे. हे अशा प्रकारे जी सेटिंग आहे तर खूप सुंदर चांगल्या प्रमाणात आपल्या खरबूज पिकामध्ये जी सेटिंग आहे तर ती इथं सुरू झालेली आहे. तर इकडं पण पाहू शकता मित्रांनो, इथं कशा प्रकारे जे फळं आहेत, इथं पहा तुम्ही मित्रांनो, जे खरबुजाची फळं आहेत तर ते बनायला इथं सुरुवात झालेली आहे. आणि बऱ्यापैकी पुरेपूर फुलाचं रूपांतर जे आहे मधमाशांनी चांगल्या प्रकारे पॉलिनेशन केल्यामुळं पुरेपूर जे फुलाचं रूपांतर आपल्याला फळामध्ये इथं झालेलं पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, उत्पादन वाढीचा एक सगळ्यात महत्त्वाचा जो गुणधर्म आहे तर तो म्हणजे आपण आपल्या पिकाला आता टरबूज असू द्या, खरबूज असू द्या किंवा त्याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो डाळिंब असू द्या, खिरा काकडी असू द्या, जेवढी जास्तीत जास्त सेटिंग होईल तेवढं जास्तीत जास्त जे काही आपलं उत्पादन आहे तर ते वाढीसाठी तिथं आपल्याला जास्तीत जास्त फायदा, मदत मिळालेली आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मधमाशीला आकर्षण करण्यासाठी यावर्षी आवर्जून वापरा क्वीन बी. मित्रांनो, प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी 20 मिलीच्या आसपास आपल्याला याचा वापर करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची याची फवारणी करताना एक काळजी घेणं गरजेचं आहे. दादा, नेमकं काय काळजी आपल्याला फवारणी करताना घेणं गरजेचं आहे?
हे आम्ही अशी काळजी घेतली, हे ऑफर वापरायच्या अगोदर पंप वॉश करून घेतला.
पूर्ण वॉश करून घेतला
हा, आणि अगोदर 4 दिवस पहिले काही फवारलं नव्हतं.
बरोबर.
4 दिवस फवारलं, पण 4 दिवस थांबून घेतलं.
हां.
मग हे मारल्यानंतर अजून 4-5 दिवस कुठलाच फवारा घेतला नाही.
बरोबर.
पण त्याच्यानंतर हा रिझल्ट आम्हाला दिसतोय.
बरोबर.
पण काही शेतकरी असं चुकीचं वापरल्यामुळे रिझल्ट भेटत नाही.
चुकीचा वापर काहींना रिझल्ट म्हणजे मित्रांनो, याची फवारणी करताना कुठल्याही प्रकारे जे गॅस पॉयझनयुक्त जे औषध आहेत आपल्याला बऱ्यापैकी 2-3 दिवस अगोदर आणि 2-3 दिवस नंतर वापरायचे नाही.
हा.
जो फवारणीचा पंप असणार आहे शेतकरी मित्रांनो, निश्चितच आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे हानिकारक मधमाशांना औषध असतात तर ते फवारणी केलेले कदाचित पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये कीटकनाशक असतात, बुरशीनाशक असतात. जे कीटकनाशक बुरशीनाशक आपल्याला याची फवारणी करताना कुठल्याही प्रकारे तिथं वापरायचं नाही. तर मित्रांनो, आवर्जून कोणत्याही पिकामध्ये सेटिंग होण्यासाठी, मधमाशीला आकर्षण करण्यासाठी आपल्याला क्वीन बीचा अवश्य फवारणी करा. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न पडला असेल तर खाली कमेंट करून आम्हाला सांगू शकता किंवा शेतकरी मित्रांनो, जो स्क्रीनवरती 750 777 53 55 या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला तुमच्या पिकाचे फोटो टाकू शकता. अन्यथा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही पिकाचं लागवडीपासून काढणीपर्यंतचं संपूर्ण शेड्यूल हवं असेल तर त्या पिकाचं नाव फक्त आम्हाला व्हॉट्सअपला या नंबरला लिहायला पाठवू नका. जसं आता काकडी आहे, खरबूज आहे, फक्त खरबूज लिहून पाठवा. खरबूज पिकाचं लागवडीपासून पूर्ण जे शेड्यूल आहे, तंत्रज्ञान आहे Patil Biotech टेक्नॉलॉजीचं, तर ते तुम्हाला अतिशय थोडक्यात तिथं पाहायला मिळणार आहे. राम राम शेतकरी मित्रांनो.
राम राम.